मेरे मसीह का आया है संदेशा. मेरे मसीह का.
देहाची कर्मे तर उघड आहेत, ती ही जारकर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तटफुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी.
Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. आता आपण देहाची कर्म ऐकली, तर आत्म्याद्वारे निष्पन्न होणारी फळं कोणती आहेत? आपल्याला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. एक एक सांगा.
प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रियदमन.
Hallelujah. Praise the Lord. तर मला सांगा, आदाम आणि हवा ज्यावेळेस परमेश्वराने निर्माण केले त्यावेळेस त्यांच्यामध्ये या दोन्ही क्वालिटी होत्या का? ही दोन्ही फळं त्यांच्यामध्ये होती? होय, बरोबर आहे. त्या दोन्ही क्वालिटी त्यांच्यामध्ये नव्हत्या. पण ज्यावेळेस त्यांनी मध्यभागी जे झाड लावलेलं होतं बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणारं, ते झाडाचं फळ जी परमेश्वराने त्यांना आज्ञा दिली होती की त्याचं फळ तू खाऊ नकोस, पण त्याचं फळ त्यांनी खाल्लं आणि त्या दोन्ही क्वालिटी त्यांच्यामध्ये काय झाल्या? त्या दोन्ही क्वालिटी त्यांच्यामध्ये आल्या. पण आता जीवन जगत असताना माणसामध्ये त्यातली कोणती फळं दिसून येतात? कोणती फळं दिसून येतात? सहनशीलता एक नंबरला, ममता, चांगुलपणा, आनंद, हे दिसतात का? Hallelujah. Praise the Lord. तर मनुष्यामध्ये जास्त काय दिसून येतं? देहाची कर्मे. मग देहाची कर्म करायला माणसाला कष्ट करायला लागते काय? ते आपोआप का म्हणलं तर जा आपोआप होतोय नाही त्याला, म्हणजे माणसाला कष्ट घ्यायला लागत नाही. कुणी रे म्हणलं तर तू रे असं होऊन जाते, हो नाही? पण आत्म्याची फळं लागण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे ते आपण पाहूया. योहान 15:4 वचन वाचूया.
तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिल्यावाचून त्याला आपले आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्यावाचून तुम्हालाही देता येणार नाही.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहणार. पुन्हा एकदा ते वचन वाचूया.
तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही.
Hallelujah. Praise the Lord. जसा फाटा वेलात राहिल्या वाचून त्याला फळ देता येत नाही, तसेच माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही फळ देता येणार नाही. म्हणजे आपल्याला येशूमध्ये आणि येशूला आपल्यामध्ये राहिलं पाहिजे, होय ना? कसं? येशू आपल्यामध्ये आणि येशूमध्ये आपण राहिलं पाहिजे. पण येशू हा पवित्र देव आहे, होय ना? आणि तो पवित्र देव आहे तर त्याच्यासाठी राहण्यासाठी पवित्र जागा पाहिजे, होय ना? मग त्याच्यासाठी आपल्याला पवित्र होणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या चुका जे काय असेल, राग, हेवा, तर hallelujah. Praise the Lord. आणि त्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे आणि आपलं शरीर परमेश्वरासाठी आपण पवित्र केले पाहिजे. म्हणजे जसा फाटा वेलीमध्ये आहे तसा परमेश्वर आपल्यामध्ये आणि आपण परमेश्वरामध्ये राहू शकतो. Hallelujah. Praise the Lord. कारण प्रकाश आणि अंधार, पाप आणि पावित्र्य एकत्रित राहू शकत नाही. म्हणा, पाप आणि पावित्र्य एकत्रित राहू शकत नाही. आणि परमेश्वराने अंधार वेगळा केला आणि प्रकाश वेगळा केला आणि म्हटलं की हे चांगलं आहे. मग आता आपल्याला देखील आपल्या जीवनामध्ये जिथं कुठं विचारामध्ये, पाहण्यामध्ये, ऐकण्यामध्ये, बोलण्यामध्ये जिथं कुठं अंधार असेल त्याचा आपण काय केलं पाहिजे? त्याग केला पाहिजे. तो अंधार आपण वेगळा करून परमेश्वराचं पावित्र्य त्याच्या रक्ताद्वारे आपण रोज रोज धारण केलं पाहिजे. कारण चुकत नाही तो देव, चुकतो तो चुकतो तो म्हणून रोज आपण परमेश्वराचं रक्त आपल्यावरती घेतलं पाहिजे आणि त्याचं पावित्र्य आपण रोज नव्याने धारण केलं पाहिजे. म्हणजे तो रोज आपल्यामध्ये वस्ती करेल. Hallelujah. Praise the Lord. तर आपण वाचूया. आणि गलतीमध्ये जी फळं आहेत, राग, तटस्थ, कलह, तर
देहाची कामे तर उघड आहेत, ती ही जारकर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तटफुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी.
Hallelujah. Praise the Lord. तर ही फळं कोणाची आहेत?
तर ही फळं कोणाची आहेत? नाशाच्या पुत्राची. Hallelujah, praise the Lord. तर नाशाचा पुत्राची ही फळं आहेत आणि तोच नाशाचा पुत्र शोमरोनी स्त्रीच्या जीवनामध्ये कसा काम करत होता ते आपण वचनातून पाहूया. योहान 4:16 आपण वचन वाचूया.
तो तिला म्हणाला, तू जाऊन आपल्या नवऱ्याला बोलावून आण. ती स्त्री म्हणाली, मला नवरा नाही. येशूने तिला म्हटले, मला नवरा नाही हे ठीक बोललीस, कारण तुला 5 नवरे होते आणि आता जो तुझ्या बरोबर आहे तो तुझा नवरा नाही, हे तू खरे सांगतेस.
हालेलुया. शोमरोनी स्त्रीला किती नवरे होते? किती? किती? पुन्हा 1 2 3 4 5.
1, 2, 3, 4, 5.
तिला 5 नवरे होते. हा, तिला किती नवरे होते? तिला 5 नवरे होते. तर वाचूया आपण वचन मत्तय 19:9 वाचा.
मी तुम्हाला सांगतो की जो कोणी आपल्या बायकोला जारकर्माच्या कारणाशिवाय टाकून दुसरी करतो तो व्यभिचार करतो, आणि जो कोणी अशा टाकलेल्या स्त्रीबरोबर लग्न करतो तोही व्यभिचार करतो.
हालेलुया. आता आपण वचन काय वाचलं? जो कोणी टाकलेल्या स्त्री बरोबर लग्न करतो तो व्यभिचार करतो. मग शोमरोनी स्त्री ही व्यभिचारामध्ये होती म्हणून तिच्या नवऱ्याने तिला टाकली आणि इथून पुढे जे तिने लग्न केली, जो तिच्याबरोबर लग्न करतो तोही व्यभिचार करतो. कळलं? जो तिच्याबरोबर लग्न करतो टाकलेल्या स्त्री बरोबर तोही व्यभिचार करतो. तर नासाचा पुत्र तिच्यामध्ये अशा प्रकारे काम करत होता की तिच्याबरोबर जे लग्न करत होते ते देखील व्यभिचार करत होते. Hallelujah. Praise the Lord. समजलं? तिचे किती नवरे झाले? आणि सहावा जो तिच्या बरोबर होता तो कोण होता? सहावा जो तिच्या बरोबर होता तो तिचा नवरा नव्हता, तो विषय हार्ड होता. तो तिचा नवरा नव्हता. तिचा नवरा फक्त 5 होते आणि सहावा जो होता तो विषय हार्ड होता. हालेलुया. कारण तो तिचा नवरा नव्हता. हालेलुया. Praise the Lord. पण ज्यावेळी येशूने तिला विचारलं की जा तुझ्या नवऱ्याला बोलावून आण, त्यावेळेस तिने काय केलं? येशूने तिला ज्यावेळेस विचारलं तुझ्या नवऱ्याला बोलावून आण, त्यावेळेस तिने काय म्हटली? हा बरोबर, असंच बोलली, मला नवरा नाही. मग त्यावेळेस येशू तिला काय म्हणाला?
नवरा नाही.
तुला नवरा नाही हे तू खरं बोललीस, आणि आता जो तुझ्या बरोबर आहे तो देखील तुझा नवरा नाही. हालेलुया.
Praise the Lord. तर नाशाचा पुत्र तिच्यामध्ये अशा प्रकारे काम करत होता. जर जीवनाचं फळ येशू ख्रिस्त स्वतः जीवन तिच्याजवळ गेलं नसतं तर गलती वाढत गेली असती. 5, 6, 7, 8, 9, 10 कितीतरी झाले असते. आणि तिच्याबरोबरच तिचा नाश झाला असता, पण तिच्यासोबत ज्यांची ज्यांची लग्न झाले त्यांचा देखील नाश झाला असता. Hallelujah. Praise the Lord. समजत आहे ना मी काय सांगत आहे? तर आपण वचन वाचूया, गलती 5:19 21.
देहाची कर्मे तर उघड आहेत ती ही जारकर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तटफुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी.
ही फळं कोणाचे आहेत?
देहाची.
नाशाच्या पुत्राचे आहेत. आणि त्या नाशाच्या पुत्राचा नाश करण्यासाठी स्वतः जीवनाचं फळ येशू ख्रिस्त तिच्याकडे गेला आणि त्याला तिच्यातील त्या नाशाच्या पुत्राचा काय केला? काय केला? नाश केला. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणारा फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वर काय, येशू काय म्हणत आहे की मीच खरा द्राक्षवेल आहे. हालेलुया. पण ज्यावेळेस तो द्राक्षवेल तिच्याकडे गेला आणि तिच्यातील फळ न देणारा फाटा, म्हणजे जो तिला उत्तम फळे लागू देत नव्हता, तो नाशाचा पुत्र त्याने तिच्यातून काढून टाकला. समजलं? फळ न देणारा फाटा म्हणजे कोण होता?
नाशाचा पुत्र.
तिच्यातील फळ न देणारा नाशाचा पुत्र तो परमेश्वर द्राक्ष वेल तिच्याकडे गेला आणि फळ न देणारा फाटाला त्यानं काय केलं? काढून टाकलं. आणि फळ न देणारा फाटा कोण होता? इकडं विचारतो, कोण होता? मराठी कोण होता?
नाशाचा पुत्र.
नाशाचा पुत्र. आणि ते फळ न देणाऱ्या नाशाच्या पुत्राला येशूनं, जो उत्तम द्राक्ष वेल आहे, उत्तम फळ आहे, तो तिच्याकडे गेला आणि त्याने ते काढून टाकलं. तर आपण वचन वाचूया, योहान 17:12.
जोपर्यंत मी त्यांच्याबरोबर होतो तोपर्यंत तू मला दिलेल्या तुझ्या नावात मी त्यांना राखिले. मी त्यांचा सांभाळ केला आणि नाशाच्या पुत्राशिवाय त्यांच्यातून कोणाचा नाश झाला नाही. शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून असे झाले.
तर ज्यावेळेस तो द्राक्षवेल तिच्याकडे गेला त्यावेळेस नाशाच्या पुत्राशिवाय इतर कुठल्या गोष्टीचाही परमेश्वराने नाश केला नाही. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord. म्हणजे नाशाच्या पुत्राची जी कर्म तिच्यामध्ये होते त्याचाच परमेश्वराने काय केला?
नाश केला.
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 काय केला?
Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. तर नाशाचा पुत्राचा तिच्यामधून नाश झाला आणि तिनं आपल्या पापाचा काय केला? त्याग केला. तिनं आपले पाप आपल्या पदरी घेतलं आणि तू जे सांगत आहेस, ज्यानं मला मी केलेले कृत्य सांगितलेले आहेत, ते तिनं काय केलं? काय केलं? कबूल केलं. म्हणजे ती तिथं नाकारू शकत होती की तू काय सांगायला लागलेस असं म्हणून, पण तिनं काय केलं? तिनं त्या गोष्टीची कबुली दिली आणि तिनं ते स्वीकारलं. हालेलुया. आणि तिने त्या पापाचा काय केला? त्याग केला. तर आपण वचन वाचूया, योहान 4:39.
मी केलेले सर्व काही त्याने मला सांगितले अशी साक्ष देणाऱ्या त्या स्त्रीच्या बोलण्यावरून त्या नगरातील पुष्कळ शोमरोनी लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला.
हालेलुया. ज्यावेळेस तिच्यातून नाशाचा पुत्राचा नाश झाला त्यावेळेस काय झालं? त्या वचनामध्ये लिहिलेलं आहे. काय झालं? ती एक उत्तम फलदायी स्त्री झाली. तिनं पुष्कळ लोक येशूकडे घेऊन आली आणि त्या लोकांनी देखील येशूवर विश्वास ठेवला. हालेलुया. पुन्हा एकदा ते वचन वाचूया.
मी केलेल्या सर्व काही त्याने मला सांगितले अशी साक्ष देणाऱ्या त्या स्त्रीच्या बोलण्यावरून त्या नगरातील पुष्कळ शोमरोनी लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला.
Hallelujah. Praise the Lord. ज्यावेळेस तिच्यातून नाशाचा पुत्राचा नाश झाला त्यावेळेस ती फलदायी झालेलं या वचनामध्ये दिसून येते. तिनं पुष्कळ अशी लोक जी शोमरोनी होती त्या लोकांना तिनं कुणाकडे आणलं? येशूकडे. त्या जीवनाच्या फळाकडे ती घेऊन आली त्या लोकांना. Hallelujah. Praise the Lord. पापाचा त्याग केला रे केला, ती लक्षात लगेच फलदायी झालेला दिसून आलेला आहे. Hallelujah. Praise the Lord. तसंच मरिया जी येशूच्या चरणाजवळ बसून राहायची, तिने देखील ज्यावेळेस येशूला एका घरामध्ये आमंत्रित करण्यात आलं त्यावेळेस ती येशूचे चरण पकडून तिथं रडून स्वतः ती येशूच्या चरणाजवळ बसली. तिनं माणसांचा विचार केला नाही. तिथं मोठे मोठे लोक आले असतील, पण त्यावेळेस तिनं त्यांचा विचार केले नाही, तर तिनं परमेश्वर येशूच्या चरण पकडलं आणि तिनं तिच्या पापाचा अंगीकार केला. तिच्या अश्रूने त्याचे पाय धुतले आणि तिच्या केसाने तिनं त्याचे पाय पुसून आपल्या पापाची कबुली दिली. आणि तिनं काय केलं? आपलं पाप जे काही तिचे पाप ती जीवन जगत होती, तिथे लोक सुद्धा म्हणत होते की हा पापी लोकांबरोबर जी स्त्री त्याच्या बरोबर आहे त्याला समजत नाही का ती पापी आहे. पण ती पापी स्त्री काय करत होती? हा, ती चरणाजवळ बसून, परमेश्वराच्या चरणाजवळ बसून रडून आपल्या केसांनी त्याचे पाय पुसत ती त्याला कबुली देत होती की मी पापी आहे. तिने शब्द काढलेले लिहिले काय वचनामध्ये? कारण तिच्या अश्रूच्या द्वारे आणि तिच्या केसाने पाय पुसण्याच्या द्वारे तिनं परमेश्वराला काय केली? कबुली दिली. आणि देव तिला काय म्हणाला की तुझ्या पापाची क्षमा झालेली आहे. Hallelujah. Praise the पण ज्यावेळेस मग त्यावेळेस काय झालं, तिला फळं कशी लागली? तिनं सुवार्ता सांगितलेलं, परत लोकांची गर्दी आलेल्या येशूकडेच लिहिलेलं आहे काय? मग तिला फळ कशी लागली? तर तिला उत्तम फळ लागलं, ते म्हणजे येशूच्या चरणाजवळ बसण्याचं अनुग्रह तिला मिळाला. Hallelujah. Praise the Lord. ज्यावेळेस ती येशूच्या चरणाजवळ बसायची, ती सगळं काही विसरून जायची. घरामध्ये किती काम पडलंय, मार्ता वरडायला लागल्या, मार्ता म्हणत आहे सगळं काम माझ्यावर टाकून ही जाऊन नुसती बसते. ती सगळं विसरून ती फक्त येशूच्या चरणाजवळ बसायची. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. मग ज्यावेळेस मार्ता तिला म्हणाली की प्रभूजी, तुम्हाला कळत नाही काय की सगळं काम माझ्या एकटीवर सोडून तुझ्या चरणाजवळ बसले, तुमच्या चरणाजवळ बसलेले, असं ती मार्ता मरियेला ओरडत होती. पण त्याला उत्तर कोणी दिलं? येशूने. पण ज्या वेळेस आपण स्वतःला येशूला देणार, येशूचं चरण पकडणार, त्यावेळेस ज्यावेळेस लोक आपल्यावर प्रश्न करतील तर त्याचं उत्तर कोण देणार? येशू देणार. मग त्याच्यासाठी काय करायला लागतंय? चरण पकडायला. चरण पकडला तर उत्तर देतोय. हालेलुया. Praise the Lord. तर तिनं काय केलं? आपल्या पापाचा त्याग केला, तिनं पश्चाताप केला आणि तिनं येशूचं चरण पकडलं. आणि आजपर्यंत जिथं जिथं ही सुवार्ता सांगण्यात येते तिथं तिथं मरिया येशूच्या चरणाजवळ असलेलं सांगण्यात येते. येशूच्या चरणाजवळ कोण? तर मरिया म्हणून सांगण्यात येते. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. तसंच जक्कय हा कोण होता? जकातदार होता, ठेंगणा होता. जक्कय हा मुख्य जकातदार होता आणि पापी व्यक्ती होता. हालेलुया. यरीहो एक शापित नगर होतं, त्या नगरामध्ये जक्कय राहत होता. पण ज्यावेळेस येशू जीवनाचा वृक्ष, जीवनाचं झाड, जीवनाचं उत्तम फळ त्याच्याकडे गेलं, त्यावेळेस त्यानं काय केलं जक्कयानं? त्यानं त्याच्या पापाची कबुली दिली. Hallelujah. Praise the Lord. पण वचन वाचूया, लूक 19:8-9.
तेव्हा जक्कई उभा राहून प्रभूला म्हणाला, प्रभूजी पहा, मी आपले अर्धे द्रव्य दारिद्र्यास देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करतो. येशूने त्याला म्हटले, आज त्या घराला तारण प्राप्त झाले आहे, कारण हाही अब्रामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास आला आहे.
Hallelujah. Praise the Lord. तर जक्कयाने काय केलं? आपल्या पापाचा त्याग केला. तो लोभी होता. कोण होता? पण तो लोभी होता. जक्कय लोभी होता. जक्कय लोभी होता. जक्कयला ऐकायला झालं पाहिजे हा. जक्कय लोभी होता.
जक्कय वर परत आवाज गेला पाहिजे. वर आहे जक्कय, जक्कय लोभी होता. तो लोभानं लोकांकडून कर वसूल करायचा आणि अन्याय करून लोकांकडून अन्यायाने त्यांचं धनद्रव्य तो काढून घेत होता. पण ज्यावेळेस जीवनाचं फळ येशू त्याच्या घरी गेला त्यावेळेस त्याने त्याच्या पापाची कबुली दिली आणि त्यानं सांगितलं की मी जे काही धनद्रव्य अन्यायाने घेतलेलं आहे ते मी लोकांना परत करतो. आणि किती पट त्यानं परत केला? चौपट. चौपट परत केलं त्यानं. लोभी मनुष्य एक रुपया बाहेर काढत नसतात माणसं. त्यांना किती परत केलं? चौपट परत केलं. म्हणजे त्याचा कसला बदल झाला, चार पटीनं त्यानं लोकांना देऊन टाकलं. हालेलुया. आणि ते दिल्यानंतर ना काय झालं? येशू पुढे काय म्हणाला? आज या घराला तारण प्राप्त झाले. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. त्या शोमरोनी स्त्रीने काय केलं? कशाचा त्याग केला? पापाचा. आणि तिने पुष्कळ लोकांना येशूकडे घेऊन आली. आणि मरियेने काय केलं? त्याग केला आणि तिने परमेश्वराच्या चरणाशी बसणारा अनुग्रह मिळवलं. जकयाने काय केला? त्याग केला. कशाचा? त्याच्या लोभीपणाचा, त्याच्या पापी जीवनाचा. आणि त्यानं काय मिळवलं? तारण मिळवलं. तुम्हाला समजतंय? शोमरोनी स्त्रीनं पुष्कळ लोक येशूकडे घेऊन आली. मरियेनं येशूच्या चरणाजवळ बसणारा अनुग्रह मिळवला आणि जकयानं त्याच्या घराण्याचं तारण प्राप्त करून घेतलं. Hallelujah. Praise the Lord. म्हणा, शोमरोनी स्त्रीने पुष्कळ लोक येशूकडे आणली. मरियेने येशूच्या चरणाजवळ बसण्याचा अनुग्रह मिळवला. जक्कईने काय केलं? तारण प्राप्त करून घेतलं. हालेलुया. Praise the Lord. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे, सगळ्यात मोठी गोष्ट, सगळ्यात मोठा त्याग कुणी केला? कुणी? येशूने केला. आणि कुणी केला? हा, पित्याने आपल्या पुत्राचा केला. का केला? तो पापी होता म्हणून का केला? मग तो जकातदार होता म्हणून मग का केला?
आपल्या पापासाठी. हालेलुया. नाशाच्या पुत्राचा जी गलतीमध्ये लिहिलेली फळ आहेत, देहाची कर्म, त्याचा नाश करण्यासाठी देवाने त्याच्या पुत्राचा त्याग केला. कारण तोच एक उत्तम फळ आहे, तोच एक उत्तम वृक्ष आहे, द्राक्षवेल आहे, ज्याला उत्तम फळं लागतात. Hallelujah. Praise the Lord. तर उत्तम फळ लागण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करावा लागतो, कारण गव्हाचा एक दाणा मेल्याशिवाय पुष्कळ फळ येत नाहीत. आणि तो गव्हाचा एक दाणा आपल्यासाठी कोण बनला? हा, काय येशूला पण ऐकायला जाऊ दे, एवढं मोठं बलिदान दिले तर आपल्यासाठी. कोण होता? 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 येशू नावात सामर्थ्य आहे. येशू नाव घ्यायला कंटाळा करू नका, पूर्ण अंतःकरणातनं म्हणा. कोण होता? कोण होता? कोण होता? जगाचा तारणारा म्हणून कोण होता? जो शमरोन स्त्रीकडे गेला तो कोण होता? जो जकयाकडे गेला तो कोण होता? जो मरियेकडे गेला तो कोण होता? जो तुमच्याकडे आला तो कोण आहे? कोण आहे? कोण? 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 माझ्याबरोबर खाली का जाणार? कोण होता? कोण होता? हालेलुया. तर आपण आपल्यामध्ये जे कृत्य आहेत त्या कृत्यांना आपण, जी देहाची कर्म आहेत त्याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे, कारण त्याचा नाश आपण आपल्यामधून केला पाहिजे. ज्यावेळेस आपण त्या गोष्टीचा नाश करणार, त्या नाशाचा पुत्राचा नाश करणार, त्यावेळेस उत्तम फळ येशू आपल्यामध्ये येणार. तो उत्तम फळ आपल्याला फलदायी करणार. Hallelujah. Praise Lord. Hallelujah. Praise Lord. Hallelujah. Praise Lord. स्वतः येशूनं आपल्या तुमच्या आमच्यासाठी बलिदान दिलं. आपल्या सर्वांचं पाप त्यानं स्वतःवर घेतलं आणि त्या सर्वांच्या पापाला त्यानं सर्वांच्या पापाचं बलिदान त्याने घेतलं, केलं, स्वतःला बलिदान म्हणून दिलं सर्वांच्या पापासाठी. आणि आपल्याला त्यानं काय केलेलं आहे?
क्षमा केली. आणि काय केलंय? केलं त्यानं? त्यानं आपल्याला क्षमा केलेली आहे आणि आपल्याला पापापासून मुक्त केलेलं आहे. त्याचं रक्त त्यानं आपल्यासाठी दिलेलं आहे. Hallelujah. Praise the Lord. कारण उत्तम फळ कोण आहे? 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 त्याने आपल्यासाठी त्याचं रक्त वाहिलं, स्वर्ग सोडला, सिंहासन सोडून तो राजामध्ये जगणारा व्यक्ती, ज्याला देवदूत देखील वरमान करून पाहू शकत नाही, तो व्यक्ती आपल्यासाठी या जगामध्ये गरीब होऊन राहिला. Hallelujah. Praise the Lord. आणि त्यानं मनुष्याचं जीवन जगलं आणि आपल्या सर्वांचं पाप त्यानं स्वतःवरती घेऊन त्या पापाचं त्याने काय केलं? बलिदान दिलं स्वतःला. Hallelujah. Praise the Lord. आणि स्वतःला बलिदान देऊन तो मेला आणि तिसऱ्या दिवशी कसा जिवंत झाला? आणि कसा गौरवात उठवला गेला, सामर्थ्याने उठला. हालेलुया. त्याची पुष्कळ फळ पाहण्यासाठी तो उठला. आणि ती पुष्कळ फळ कोण आहेत? आपण आहे. हालेलुया. मग आपण देखील काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? फलदायी झालं पाहिजे. जसं शंभरोनी स्त्रीनं पुष्कळ लोकांना देवाकडे आणलं, येशूकडे आणलं आणि तिने देखील विश्वास ठेवला, तसं आपण देखील पुष्कळ लोकांना येशूकडे आणलं पाहिजे. जसं मरियेनं परमेश्वराचं येशूचं चरण पकडलं, तसं आपण देखील त्याचं चरण पकडलं पाहिजे. Hallelujah. Praise the Lord. आणि जकाईनं त्याच्या घराचं तारण प्राप्त करून घेतलं. आपण ह्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये काय झाल्या? त्यांनी पापाचा त्याग केला आणि त्यांनी ख्रिस्ताला स्वीकारलं. Hallelujah. Praise the Lord. आणि स्वीकारला स्वीकारला ते फलदायी झाले. हालेलुया. जसा ख्रिस्त ज्यानं आपल्यासाठी स्वतःला दिलं आणि तो फलदायी झाला आणि त्यानं स्वतः स्वतः आपल्या पापासाठी तो मेला आणि तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. जिवंत देवाच्या जिवंत लोकांना तो जिवंत झाला.
Amen.
तो जिवंत झाला. हालेलुया. तिसऱ्या दिवशी येशू उठला, त्याच्या गौरवाने उठला, त्याच्या सामर्थ्याने उठला.